बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावे का? ओळखलत का? मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. अ, अ, माझा सातारा जिल्ह्यातील सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटील यांची मी कन्या. अवघ्या वयाच्या नवव्या वर्षी अ, ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं आहे ना, तो काय सा सर्वसाधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांतीसूर्यच आ- क्रांतीसूर्यच सूर्यच आहे. ज्यावेळी बायांना उंबरा ओलांडण्याची पद्धत नव्हती, आपण बरं आणि आपलं काम बरं, अ, आपण बरं आपलं काम बरं आणि घरातली चूल, स्त्री अ, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होत असा लई भेदभाव होता. आणि या सर्वांवर एकच उपाय होता, तो म्हणजेच की शिक्षण. शिक्षणाचा ध्यास ह- ही एकच खोज होती ज्योतिरावांच्या मनात. आणि असंच एकदा ते अ, असंच एकदा शा श- शाळेचं अ, शाळेचे प्रसार प्रसार करण्यासाठी ते एका शाळेत गेले आणि तिथे अ, आणि तिथे फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला जर शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना तर करायचा आहे ना, so educate women first, because if you women educate so full house educate. ब पण तुम्ही लोक वुमेनना घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad Mister Phule, so bad Mister Phule. झालं. अन आणि ते माझ्याकडे आले आणि म्हणाले, सावित्री, मी तुला शिकवणार. आणि झाला सुरू मग माझा अभ्यास. अ, आणि झाला सुरू मग माझा अभ्यास. बे एक बे आणि बे दोन्ही चार, बेत्रिक सहा, काना मात्रा वेलांट्या असं सारं सारं मी लिहायला शिकले, लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि हळूहळू मी काव्यरचना सुद्धा रचू लागले. आणि अशातच अशातच एक जानेवारी, हो एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही सर्वांनी मिळून मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि त्या शाळेची मी पहिली शिक्षिका व मुख मुख्याध्यापिका सुद्धा. शेळपाट्यासारखं जगलात ना तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात ना तर नाम होईल, नाम होईल. पण या समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला, धर्म बुडाला असं सुरू हो असतं. पण जर का एखाद्या सामान्य माणसांनी शिक्षण घेतले तर यात काय धर्म बुडतो? अ, प एवढा तकलादू आहे का हा धर्म? पण अ, जेव्हा शेण फेकले तेव्हा मी सहन केले, दगडे फेकली मी सहन केले आणि शिव्या दिल्या, अडवले तरीसुद्धा मी सहन केले. पण आता माझ्या सहन करण्याचा अंत झाला होता. अ- अन अचानकच एक धिटवान माझ्या पुढे येतो आणि म्हणतो, ए टिवळे, कुठे निघालीस? आणि अ- अ- आधी अ, बंद कर, आमच्या पोरीबा पोरीबाळींना शिकवणं बंद कर. कदाचित त्याला माहीत नसावं की मी ज्योतिराव परिवारांची पत्नी होती.
की मी ज्योतिराव परिवारांची पत्नी होती. असा हात घेतला आणि चणकन वाजवली त्याच्या कानाखाली आणि सुनावलं, आज आलास थोबाड फुटले, जर पुन्हा आलास तर तुझ्या या रक्तानं ही धरती रंगवीन. अहो अहो की अहो अन्यायाच्या वेळी नेहमी स्त्रीच बळी पड अन्यायाच्या वेळी नेहमी स्त्रीच बळी पडते. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा मेला तर तर तिनं सतीत जायचं, एखाद्या स्त्रीचा नवरा मेला तर तिचा काय यात दोष असतो? म्हणूनच मी म्हणूनच मी यावर म्हणूनच मी यावर आवाज उठवला आणि इंग्रजांपुढे मागणी केली. इंग्रजांनी सती प्रथा बंद केली. तसेच विधवा महिला काशीबाई यांच्या मुलाला मी दत्तक घेतलं. त्याचं नाव ठेवलं त्याचं नाव ठेवलं यशवंत. आम्ही त्याला वाढवलं, मोठं केलं आणि आणि त्याला डॉक्टरसुद्धा बनवलं. आणि अचानकच पुण्यात आणि आणि अचानकच एकदा पुण्यात प्लेगची साथ पसरली. जागे जा जागे जागेवर लोक पटापटा मरू लागली. आणि म्हणूनच मी यशवंताला सांगितलं, यशवंता आपल्याला हॉस्पिटल उभं राहायचं आहे. आणि मग नंतर यशवंताने हॉस्पिटल आणि नंतर मग यशवंताने हॉस्पिटल उभारलं. मी आणि यशवंताने सर्व सर्व रोगांची रोगांचा उपचार करीत होतो. पण कधी ना कधी तो आजार मलाही होणार होता आणि माझ्या यशवंतालाही होणार होता. म्हणून पण आम्ही हे सर्व करत होतो तो या समाजा समाजासाठीच ना, समाजासाठीची सेवा करत असताना मरण पत्करलं तर मरण तुझं मरणा तुझं स्वागत आहे रे, असं आम्ही म्हणत असं आम्ही म्हणत सर्व लोकांची सर्व लोकांची सर्व लोकांचा उपचार केला. सावि सावित्रीची मी सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईची मी सावित्रीमाई झाले. आणि हळूहळू आमच्या आठही शाळा सुरू झाल्या. म्हणूनच विदे म्हणूनच विद्येविना विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना शूद्र नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले. एवढे सर्व अनर्थने एका अविद्येने केले, एका अविद्येने केले. म्हणूनच मुलींना वा मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण की कारण की एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा होतो. जर एक जर एक मुलगी शिकली तर ती पूर्ण घराला शहाणी करते. म्हणूनच म्हणूनच मुलीला शिकवा, मुलीला वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. मनपूर्वक धन्यवाद.